श्री स्वामी समर्थ. तर हो, तर आपण आज आपल्या दुसऱ्या ब्लॉगला सुरुवात करणार आहे. तर हो, बघा, मी कालसुद्धा एक ब्लॉग टाकलेला होता, पण रिस्पॉन्स तर अजून नाही येणार. हळूहळू जर ब्लॉग टाकत जाईल ना, तर तेव्हाच मला रिस्पॉन्स येईल. तर बघा, आज मी दिवसभरामध्ये खूप असं छान काम केलेलं आहे. आणि हो, माझी आज इन्कमसुद्धा झालेली आहे. तर मी ज्या कंपनीत काम करते ना, तर तिथं अशी छान इन्कमसुद्धा माझी रोज होतेच. तर हो, बऱ्याच लोकांचा असा इंस्टाग्रामवरती प्रश्न असतो की ताई, आम्हाला पहिले अमाऊंट पे करावी लागते का? तर हो, आपण कुठं जरी गेले तर अमाऊंट आपल्याला पे करावीच लागेल. मार्केटमध्ये जर आपण गेले तर आपल्याला आधी मग पैसे द्यायचे आणि मगच घ्यायचं असतं. तर प्रत्येक ठिकाणी पैसे हे लागतं असं. तर इथं छोटी अमाऊंटनं जर आपण स्टार्ट केलं तर आपल्याला किती नॉलेज मिळतं आणि पैसे कशा पद्धतीने कमव कमवतात हे सुद्धा मिळतं. तर तुम्ही काय करताय? माझी तर चहा पाणी वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता मी ब्लॉग स्टार्ट करते. आणि आता हा बघा, हा ब्लॉग कधी येईल तुमच्यापर्यंत हे मला माहिती नाही, पण मी बनवला आहे. तर मला सुद्धा तुमचा सपोर्टची खूप गरज आहे, कारण की एक लेडीज म्हणा का कोणी असं म्हणा की आपण का कोणत्या कामाला जर सुरुवात केली तर सप सपोर्ट सा पा पाहिजेच असतो. कोणाचा तर कोणाचा, माझ्या बहिणी भावांचा सुद्धा मला सपोर्ट पाहिजे, कारण की ते तुम्ही आहात माझ्यासाठी, देवसुद्धा तुम्हीच आहात की कारण की तुम्ही सपोर्ट करणार मला एक दिवस तरी तुम्ही सपोर्ट करणार आहे. एखाद्या गोष्टीला आपण सुरुवात करतो, पण आपण मनामधनं असं खचतो की अरे अरे आपण ह्या कामाला सुरुवात केलेली, पण आता हे काम आपलं सक्सेस होईल का नाही होईल हे आपल्याला माहिती नसतं. कारण की कुठेही काम केलं तर तिथं म्हणजे भरपूर असं असतं. आणि आधी जे लोक करतात तर त्यांचं म्हणजे एकदम त्यांचे रोज ले रेग्युलर क करतात, त्याच्यामुळे त्यांना त्याच्यामध्ये सक्सेस लवकर मिळतं. नवीन माणूस जर स्टार्ट करतो तर लवकर त्याला त्याच्यामध्ये सक्सेस नाही मिळत. पण का नाही आपण स्टार्ट केल्यावरती बघेल हळूहळू का होईना प्रयत्न आपण करूनच बघायचं ना, सोडायचं नाही. मग सोडलं तर असं वाटतं कुठंतरी आपण हरल्यासारखं वाटतं, पण एखाद्या वेळेस आपण जिद्दीनं ल लढायलाच पाहिजे. मग तुमचा काय विचार आहे तसं मला कमेंटमध्ये सांगा, कारण की मी जे काम करते ते योग्य करते का चांगलं करते का तो कसं करते हे सुद्धा मला सांगत जा, कारण की मला तुमच्या मार्गदर्शनाची खूप गरज आहे. कारण की आज तुमच्यामुळेच तुम्हीच तुमच्यामुळे जे काही होणार आहे हे सगळं तुमच्यामुळेच होणार आहे. आणि माझे गुरु, माय बाप, सगळं भाऊ बहीण, मित्रमंडळी सगळं काही तुम्हीच आहात. कारण तुमच्यावर तुमच्यासारखं कुठं काहीच नाही आहे, कारण की एका व्यक्तीने हे काही होऊ शकत नाही. तिचे म्हणजे कसं सपोर्टीची गरज असते आणि तो सपोर्ट माझे तुम्ही आहात आणि तुम्ही करणार मला सपोर्ट हे मला माहिती आहे.
तर आज काही नाही, आज माझी तब्येत जरा बरं बरी नव्हती, त्याच्यामुळे मी आज झोपलेली होती. थोडे कामं केले, त्याच्यानंतर मग मी झोपलेली होती. फक्त एक दोनच मिटिंग मीटिंग होती, ते तेवढीच पार्लरची मीटिंग होती, ते मीटिंगमध्येच मी जॉईन झालेली होती. कारण की रोज तेच तेच काम करायचं म्हटलं की कंटाळा पण येतो आणि तब्येत पण खराब होते. तशीच माझी पण तब्येत लगेच खराब होऊन जाते, कारण की मला थायरॉईड आहे, त्याच्यामुळे तर माझी तब्येत लगेच खराब होते. तर मी त्या गोष्टीकडे जास्त लक्ष नाही देत की मला थायरॉईड येईल, मला हे येईल, कधी नाही मी तिच्याकडे लक्ष देत. आपलं काम आहे ते काम करत राहायचं. आपण जास्त त्या गोष्टीकडे लक्ष दिलं ना की मग आपल्याला असं वाटतं नाही आपल्याला थायरॉईड आहे, आपल्याला काहीतरी आहे. त्याच्यामुळे मी जास्त त्या म्हणजे असं वाटतच नाही की मी थायरॉईड आहे म्हणून असं मी विशेष घरी घेत नाही. तर काय म्हणताय, काय चाललं आहे तुमचं? आता परत माझ्या बहिणींचं स्वयंपाकाची तयारी चाललेली असेल, कारण की संध्याकाळ झाली म्हणजे स्वयंपाकाची गडबड भरपूरच असते. आणि माझा मला माझा पण स्वयंपाक बाकी अजून, कारण की आम्ही तर लेटच करतो स्वयंपाक. रात्री माझा आठ वाजता आठ वाजता आम्ही स्टार्ट करतो स्वयंपाक करायला. आठ वाजता लागले की मग आम्ही आम्ही दहा साडेदहा आणि जेवणाला पण आम्हाला वेळच होतो. रात्री दहा साडेदहा वाजता आम्हाला जेवणाला. आता तसं कसं खेडेगावामध्ये तसं नसतं. खेडेगावातल्या माझ्या बहिणी भावांना, बहिणी तर लवकरच लागून जातात. पाच वाजायला पाच वाजता तर त्यांचा स्वयंपाक स्टार्ट होऊनच जातो. आणि त्यांचं कसं म्हणजे कामाला जातात ना दिवसभर, त्याच्यामुळे मग त्यांच्याकडनं असं नाही होत ना, त्यांना स्वयंपाक झाल्याच्यानंतर लगेच जेवण पण करतात आणि लगेच त्यांची झोपायची तयारी. बिचाऱ्यांचं रुटीनच असतं ते, रुटीनच ते असतं. खरंच त्यांच्यासारखं काम आपल्याकडनं नाही होणार. त्यांच्यामध्ये बिचारे किती काम करतात, किती कष्ट करतात शेतामुळे, शेतात काम करूनसुद्धा ते एवढं हे करतात. आपल्याकडनं नाही होऊ शकत तसे काम. तर शेती म्हणजे कसं, शेतकरी माणूस आहे म्हणून आपण आहात आहोत. कारण जो लोक शेतामध्ये काम करतात ते ते धान्य पिकवतात, ते धान्यच आपल्याला मिळतं, त्याच्यातनंच आपण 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 खातो पितो, म्हणजे सगळं काही त्यांच्यामुळेच होतं. म्हणून आपल्यासाठी शेतकरी लोक हे देवच आहे, कारण त्यांचे कष्ट त्याच्यामध्ये खूप लाख मोलाचे असतात. आपल्याकडे तर आपल्याला काही करायचं म्हटलं आणि कुठं जायचं म्हटलं तरी म्हणजे आपण कुठं गेलो फिरायला तरी संध्याकाळी आल्यावरती आपल्याला असं वाटतं बाबा थकवा लागला. तर त्यांचे तर रोजच असतं बिचाऱ्यांचं. ते काय करायचं आहे आता आपल्याला, काम करायचं नुसतं आयुष्यभरासाठी. प्रत्येक गोष्टीमध्ये काम हे तथ्य आहेच, काम करावंच लागतं आपल्याला. कोणी असं नाही की बिना कामाचं राहील, पण एवढंच आहे की काम प्रत्येकानं करावं.
काम केल्यावरतीच आपल्याला फळ पण मिळतं. आपण जर असं म्हणू की मग आपण घरी दिवसभर झोपून राहू, काहीही करू, त्याच्यातनं आपल्याला काय मिळणार आहे? काही काहीच नाही मिळत त्याच्यातनं आपल्याला. काय उंदीर येत होता आमच्या इथे ना, उंदरं आहे ना, म्हणजे असं छोटे छोटे उंदरं आहे, ते लई झालेली, म्हणजे झालेले म्हणजे एक दोन उंदीर आहे पण पकडातच नाही तो. एक दोन पकडाले नाही, एक दोन पकडातच नाही. त्याच्यामुळे ते उंदरांचा लई प्रॉब्लेम येतो आम्हाला. निघून जातात ते त्यांचे त्याच्यात चालले जातात. बिचारांना पण त्यांचं पण आहे. आणि मारून तर आपण मारू नाही शकत त्यांना. पिंजऱ्यामध्ये लावले की मग ते पकडावून जातात. माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात? मला लाईक शेअर सबस्क्रायबर तर करत जा. तर हात जोडून विनंती तुम्हाला माझी एवढी की मला लाईक शेअर सबस्क्रायबर आणि शेअर करत जा. प्रत्येकाला तुम्ही खूप छान असं सपोर्ट करतात, पण नवीन नवीन कोणाला सपोर्ट नाही मिळत. आता आपण कसं एखाद्या वेळेस थोडं टाकायला ला लागू व्हिडिओ, त्याच्यामुळे ते तर होईलच. एक दिवस प्रयत्न केल्यावरती तो सक्सेस होतोच. असं आपण म्हणू की आपल्याला आजच सपोर्ट पाहिजे, तर तसं नाही होऊ शकत. बरोबर आहे की नाही बहिणींनो? काही चुकत असलं तर मला तसं सांगत जा, कारण की मला बोलायची एवढी प्रॅक्टिस नाही. तसे ब्लॉग बनवते हे सुद्धा माहिती नाही. उगाच मी बोलते, म्हणजे असं एकदम फ्रेंडली मी तुमच्यासोबत बोलते आता, की माझ्या बहिणी म्हणून असं आपण घरामध्ये जसं बोलतो तसंच बोलते तुमच्यासोबत मी. तसं तर मी ब्लॉग उद्या रोज टाकतच जाईल. उद्याचा ब्लॉग पण आपला खूप स्पेशल ब्लॉग राहणार आहे. आणि करा उलटन मी जे काम करते ना ते काम करा. घरी बसून तुम्ही सुद्धा कमावा. हजार हजार रुपये नाही तर पाचशे रुपये तर भरपूर झाले ना तुम्हाला कमवायला. बस थोडंच, जास्त नाही पहिले आशा ठेवायची, थोड्याच अमाऊंटने स्टार्ट करायचं आणि थोड्याच पैशाची आशा ठेवायची. भेटतात, शिकल्यावरती आपल्याला सगळं भेटतं, पण आपल्याला करायची करायची जिद्द हवी असते, करावं लागतं. मेहनत केल्याशिवाय त्याचं फळ मिळत नाही. हे मन खोटी नाही भावा बहिणींनो, हे खरंच आहे. जो माणूस कष्ट करतो त्याला सगळं काही आज मिळतं, पण वेळ लागतो, पण मिळतं. तर बघा तुमचं काय चाललंय ते सुद्धा मला सांगा, आणि माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही ते सुद्धा सांगा. लाईक शेअर सबस्क्रायबर माझ्यासुद्धा चॅनलला करा. हो, मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्रायबर करा. मला सुद्धा तुम्ही असं पुढे घेऊन जाणं हे सगळं तुमच्यामुळे शक्य होणार आहे. तुम्हीच माझी सर्व काही आहे. तर बघा मी उद्याच्या दिवशी पण ब्लॉग घेऊन येणार आहे. आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये पण मी तुम्हाला खूप असं म्हणजे दाखवणार आहे स्पेशल वस्तू. तर बघा चला, तर आता मी माझ्या ब्लॉगला करते आता इथंच एंड. उद्याच्या दिवशी उद्याच्या दिवशी आपण मिळू भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहे मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. चुकलं असेल तर माफ करा. धन्यवाद.